नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागांमध्ये जर आत्ता सध्याची परिस्थिती आपण जर बघितली, बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये जे काही पानं आहेत हे पानं रंगाने थोडीशी पिवळसर झालेली आपल्याला दिसत आहेत. म्हणजे पंचवीस तीस दिवसामध्ये असेल किंवा द्राक्ष बागेच्या जे काही वाढीची अवस्था असते किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते यामध्ये थोडासा पानांना पिवळसरपणा आलेला दिसतोय. मग अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी हे पानं हिरवे होण्यासाठी बरेच वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न द्राक्ष बागेमध्ये करताना दिसतात. मग यासाठी नत्रयुक्त खतांचा वापर असेल किंवा इतरही काही जे काही उत्पादने आहेत यांचाही वापर बरेच द्राक्ष बाग करताना दिसत आहेत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याचदा आपण ज्या काही द्राक्ष बागा बघतोय त्या द्राक्ष बागांमध्ये थोडासा अशक्तपणा असल्यामुळे फुटींना थोडासा जोम सुद्धा कमी आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेतील या पानांची किंवा वेलीची जी अवस्था आहे या वेलीच्या अवस्थेला ही पिवळसरपणा कशामुळे आला आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये थोडासा स्टोरेज कमी असल्यामुळे किंवा अन्नसाठा कमी असल्यामुळे आता ज्या काही द्राक्ष बागेच्या स्टेजेस होत्या ह्या थोड्याशा कुठंतरी थोड्याशा एक म्हणजे ज्या दिवसाला यायला पाहिजे होत्या त्या दिवसाला आलेल्या नाहीये, त्या थोड्याशा त्यांच्या स्टेजेसनुसार काम करताना दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये असलेला पानावरती हा पिवळसरपणा हा कोणकोणत्या कारणांमुळे आलेला आहे हे थोडंसं आपल्याला समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष बागेंवरती जो काही पिवळसरपणा आला आहे किंवा पानांमध्ये जे काही क्लोरोफिल आहेत किंवा अन्न निर्मिती थोडीशी कमी होत आहेत हे आता आपल्याला थोडंसं एक निदर्शनास येत आहेत. या संदर्भामध्ये नेमके काय काय कारण आहेत हे थोडेसे आपण सुरुवातीला समजून घेऊया. त्यानंतर या पिवळसरपणावरती द्राक्ष बागेमध्ये कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत, त्यावरती कोणकोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत हे सुद्धा थोडंसं समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी जर तुमची द्राक्ष बाग ही तीस दिवसाच्या अगोदरची असेल तर या बागेमध्ये नत्र आणि फेरस ह्या दोन अन्नद्रव्यांची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये आलेले दिसून येते आहे. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये थोडंसं एक सुरुवातीचा जो काही पावसाचा पिरियड होता की आता एक दोन दिवसापासून थोडंसं काही विभागामध्ये पावसाला थोडीशी उघड मिळाली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस आपण द्राक्ष बागा छाटल्या बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर झालेला नाही आहे. त्याचबरोबर अति पाऊस जेव्हा आपल्या ह्या ज्या परिसरात द्राक्ष विभागामध्ये झाला या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये फेरस अन्नद्रव्याची कमतरता सुद्धा निर्माण झालेली आहे. यामुळे सुद्धा द्राक्ष बागेवरती आता जे काही पानं दिसत आहेत या पानांवरती पिवळसरपणा आलेला दिसतो.
त्यानंतर दुसरं कारण आहे की जो काही आता गेल्या पाच सहा दिवसामध्ये द्राक्ष विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेतील जमिनी मोठ्या प्रमाणामध्ये जास्त काळापर्यंत ओल्या राहिल्या. या ओल्या राहिल्यामुळे बोधामध्ये असेल किंवा जमिनीमध्ये मुळांना जो काही ऑक्सिजन मिळायला पाहिजेत हा ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे द्राक्षवेल जे काही जमिनीतून अन्नद्रव्ये वेगवेगळ्या प्रकारचे घेत असते यामध्ये मोठा अडथळा निर्माण झालेला काही ठिकाणी दिसून येतोय. मग या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीला अन्नद्रव्य पुरवठा जमिनीतून व्यवस्थित न झाल्यामुळे सुद्धा द्राक्षबागांवरती पिवळसरपणा आलेला दिसतोय. बऱ्याच वेळा जर आपण बघितलं की अजून एक दुसरं कारण दिसतंय ते म्हणजे जमिनीचा पीएच. आता पीएच ही जमिनीचा पीएच हा बऱ्याच ठिकाणी साडेसात साडेआठ नऊच्या आसपास गेलेला आहे. या परिस्थितीमध्ये निश्चितच द्राक्ष बागांवरती थोडासा पिवळ पिवळसरपणा हा दिसतच असतो. पण जर जमिनीचा पीएच जास्त झालेला असेल अशा परिस्थितीमध्ये जमिनीतून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नत्र असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल किंवा इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असतील यांचा पुरवठा जमिनीतून थोडासा कमी प्रमाणामध्ये उपलब्ध झाल्यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये आता पिवळसरपणा दिसतोय. त्याचबरोबर अजून एक पुढलं एक कारण आता द्राक्ष विभागामध्ये ज्यावेळेस आम्ही व्हिजिट वगैरे करत असतो किंवा शेतकऱ्यांबरोबर बरोबर चर्चा करत असतो, द्राक्ष बागेमध्ये जो काही मधल्या काळामध्ये अचानक जो काही वातावरणामध्ये बदल झाला यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये थोडासा अन्नद्रव्य शोषणावरती परिणाम झाला आहे, तो म्हणजे वातावरणामध्ये अचानक झालेला बदल. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच विभागामध्ये अचानक दोन ते तीन तासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो आणि त्यानंतर जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचून राह राहत असतं. मग अशा परिस्थितीमध्ये जमिनीतून मुळांना अन्नद्रव्य घेणं सुद्धा थोडंसं अवघड होऊन बसतं किंवा बऱ्याच वेळा थोडासा सूर्यप्रकाश दिसतो, खूप चांगल्या पद्धतीचं ऊन मिळतं. मग या दोन ते तीन कारणांमुळे जो वातावरणामध्ये कमी जास्तपणा होतो किंवा वातावरण वातावरणामध्ये अचानक जो काही बदल होतो यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये पिवळसरपणा दिसून येण्याचे कारण आपल्याला दिसून येऊ शकतात. त्याचबरोबर पुढलं एक महत्त्वाचं कारण दिसतंय की जर आता जर गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये तुमच्या द्राक्ष बागेमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असेल किंवा अगोदर आपण बघतोय की द्राक्ष विभागामध्ये जून जुलै महिन्यापासून पाऊस सातत्याने होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये तीन ते चार महिन्यापर्यंत बऱ्याच प्लॉटांमध्ये पाणी हे जास्त दिवस साचून राहिलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीचे जे काही मुळं आहेत या मुळांची मूळकूज किंवा मुळं सडण्याचा प्रकार बोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला दिसतोय. मग अशा परिस्थितीमध्ये नवीन मुळी असेल किंवा पांढरी मुळी असेल यांचा जो काही बाग छाटणीनंतर नवीन फ्लो तयार व्हायला पाहिजेत. हा फ्लो न तयार झाल्यामुळे सुद्धा द्राक्ष बागेवरती पिवळसरपणा दिसून येतोय. बऱ्याच ठिकाणी जमिनीमध्ये इसी काही ठिकाणी वाढलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुलांना पाणी घेणं असेल किंवा त्याचबरोबर अन्नद्रव्य घेणं असेल, या सगळ्यांचा बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मातीमध्ये संघर्ष करायला लागतोय. यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये आपल्याला पिवळसरपणा आलेला दिसतोय. मग शेतकरी बांधवांनो, जर येत्या काळामध्ये जर आपली द्राक्षवेली ही अशक्त असेल आणि अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती नऊ दहा पाने किंवा बारा तेरा पानं आलेले असतील आणि ह्या द्राक्षवेलीचा अशक्तपणा घालवण्यासाठी किंवा द्राक्षवेलीमध्ये अन्नसाठा वाढवण्यासाठी पानांनी अन्न निर्मिती करणं खूप गरजेचं आहे. आणि जर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमच्या द्राक्षबागेची पानं ही जर पिवळ्या स्वरूपाची असतील तर निश्चितच या द्राक्षबागेमध्ये अन्न निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहेत. म्हणून या सध्याच्या परिस्थितीमध्ये द्राक्षबागेतील ह्या द्राक्षवेलीवरील पानांचा पिवळसरपणा कमी करणं खूप गरजेचं आहे. जर हा पिवळसरपणा थोडासा कमी झाला, निश्चितच आपल्या द्राक्षबागेमध्ये पानांची अन्न निर्मिती ही चांगल्या पद्धतीने होईल आणि त्या त्यामुळे द्राक्षवेलीमध्ये अन्नसाठा व्यवस्थित होऊन ज्यावेळेस आपल्या प्लॉटची मनी सेटिंग होईल किंवा पुढे जाऊन साईज होण्याची अवस्था सुरू होईल, त्याच्यासाठी आपल्याला निश्चितच द्राक्षवेल स्वतः मदत करताना आपल्याला दिसेल. पण त्यासाठी फुलोरा अवस्थेमध्ये फुलोरा अवस्थेमध्ये असेल किंवा फुलोरा अवस्थेच्या अगोदर द्राक्षवेलीचा हा पिवळसरपणा कमी करून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर ह्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये तुमची फेल झाली असेल, सतरा अठरा किंवा वीस बावीस तेवीस दिवसाचा प्लॉट असेल, ह्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेवरती जर तुम्हाला पिवळसरपणा दिसत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही तीस दहा दहा दोनशे लिटर पाण्याला दोनशे ते तीनशे ग्राम त्या त्याबरोबर एक चांगल्या पद्धतीचं सीवीड घ्या. त्यामध्ये अकेडीनचं जे काही गोल्ड स्टार नावाचं सीवीड येतं, खूप अप्रतिम रिझल्ट आहेत. या सीवीड या अकेडीन गोल्डचं हे सीवीड घ्या आणि त्याबरोबर सिलिकॉन जर एक पावडर फॉर्ममधलं किंवा लिक्विड फॉर्ममधलं घेतलं तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये पिवळसरपणा कमी होण्यासाठी कुठंतरी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, फेल नंतर द्राक्ष बागेला जर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही कोणत्याही स्वरूपाचा नत्र दिलेला नसेल तर या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये या या अवस्थेमध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट सात ते आठ किलो, त्याबरोबर चार ते पाच किलो युरिया याचं एखादं ॲप्लिकेशन द्राक्ष बागेमध्ये देऊ शकता. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट चार ते पाच किलो एकरी याचं एखादं ॲप्लिकेशन करू शकता किंवा कॅल्शियम नायट्रेट तीन किलो, तेरा झिरो पंचेचाळीस तीन किलो यांचा एकत्रित डोस तुम्ही द्राक्ष बागेला देऊ शकता. शेतकरी बांधवांनो, नत्रयुक्त खतांचा पुरवठा जमिनीतून होण्यासाठी मी तुम्हाला हे तीन ॲप्लिकेशन सांगितलेत, पण ह्या तीन ॲप्लिकेशनपैकी एकाच कोणातरी ॲप्लिकेशनचा सुरुवातीला वापर करा, त्यानंतर त्याचे बागेवरती रिझल्ट बघा, त्यानंतर दुसऱ्या ॲप्लिकेशनचा विचार करा.
शेतकरी बांधवांनो, या परिस्थितीमध्ये फेरसचा वापर करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही फेरस सल्फेटचा वापर सुद्धा करू शकता. फेरस सल्फेट जर वापरणार असाल तर एक ते दीड लिटर तुम्ही अगोदर सल्फ्युरिक ॲसिड ड्रिपमधून सोडून घ्या, त्यानंतर तुम्ही फेरस सल्फेट जर ड्रिपमधून थोडंसं विरघळून व्यवस्थित जर सोडलं त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. किंवा मार्केटमधलं यड्डा फेरस जे येतं वेगवेगळ्या कंपन्यांचं आहे त्याचाही तुम्ही एक किलोपर्यंत एकरी वापर आपल्या द्राक्ष बागेमध्ये करू शकता. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा जर पाणी जर प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचा साचून राहिलेला असेल तर लवकरात लवकर प्लॉटमध्ये पाण्याचा निचरा कसा होईल या पद्धतीनं या पद्धतीनं प्रयत्न करा. जर जमीन थोडीशी हलकी मुरमट असेल आणि अचानक सूर्यप्रकाश आपल्याला मिळायला लागला किंवा त्याचबरोबर थोडासा जमीन सुकायला लागली तर या परिस्थितीमध्ये हलक्या जमिनीमध्ये ड्रिपनी पाणी देणं सुद्धा गरजेचं ठरणार आहे ठरणार आहे. त्यानंतर जर तुमच्या प्लॉटमध्ये पी एच थोडासा वाढलेला असेल किंवा थोडासा आठ साडेआठ किंवा साडेसात आठ नऊ पर्यंत तुमच्या जमिनीचा पी एच गेलेला असेल तर ह्या जमिनीमध्ये तुम्ही सल्फर दोन ते तीन किलोपर्यंत सुद्धा जमिनीतून ॲप्लिकेशन करू शकता. त्याच्याबरोबर सल्फर बरोबर देताना तुम्ही ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम, फ्युल्विक ॲसिड पाचशे ग्राम याचाही एखादा डोस तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये द्राक्ष प्लॉटमध्ये देऊ शकता. त्याचे निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, फवारणीमध्ये ज्यावेळेस तुम्ही आता वेगवेगळ्या बुरशीनाशकांच्या फवारण्या घेताय त्यामध्ये डावणीसाठी असतील, वेगवेगळे कीटकनाशक असतील किंवा भुरीचे काही फवारण्या तुम्ही जर द्राक्ष प्लॉटमध्ये घेत असतील तर या परिस्थितीमध्ये द्राक्ष प्लॉटमध्ये सीवीडचा वापर तुम्ही जर केला त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये हा पिवळसरपणा पानांचा कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. त्याचबरोबर अमिनो ॲसिड असेल किंवा ह्युमिक ॲसिड असेल यांचा सुद्धा जर वापर तुम्ही फवारणीसाठी फवारणीतून केला त्यांचा सुद्धा तुम्हाला ह्या द्राक्षवेलीचा पिवळसरपणा कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्राक्ष वेलीवरील जो काही आता सध्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पाना काही प्लॉटमध्ये पानावरती पिवळेपणा दिसतोय, हा पिवळेपणा कमी करण्यासाठी मी काही थोडेसे त्याचे कारणं असतील किंवा त्यासाठी उपाययोजना या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर जर आपला हा जो काही व्हिडिओ आहे तुमचे व्हॉट्सअपवरती वेगवेगळे श-, तुमचे शेतकऱ्यांचे ग्रुप असतील किंवा आपला मित्रपरिवारामध्ये तुम्ही हा याला नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. द्राक्ष शेतीविषयी अशाच वेगवेगळ्या विषयांसह मी तुम्हाला येथे भेटतच राहणार आहे. नमस्कार.